जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, Marathi Adda ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसापासून सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार तर ह्याविषयी खूप बातमी येत होते मित्रांनो, पण आता फायनल बातमी आली आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री हे बघणार आहे. तर ही बातमी शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवली आहे. तर आपण ही बातमी पाहूया. चला, त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पूर्तता करा. तुम्ही जाहीर धोरण केलं की आम्ही दुप्पट शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणार आहे. ते दुप्पट वाढवा. दुप्पट वाढवायला यंत्रणा पाहिजे. व्यापारी येत नसतील तर सी सी आयला सांगा. सरकारची ती एजन्सी आहे आणि तिने अनेकदा काम केलेलं आहे. आणि ते जसं कापूस आहे, सोयाबीन आहे, तसं कांद्याचं चित्र आहे. कांद्याची अवस्था हीच आहे. जर मला स्वतःला माहिती आहे, दहा वर्ष मी देशाच्या शेती खात्याचं काम बघितलं आहे. आम्ही अनेक वेळेला कांदा खरेदी करण्याचंही काम केलं, कापूस खरेदी करण्याचंही काम केलं, ॲडिशनल पैसे द्यायचंही काम केलं. हे जर त्या काळात होत होतं तर दुप्पट भाव देणाऱ्यांनी या काळात का करू नये? मोठी मोठी आश्वासनं द्यायची आणि लोकांचं अपेक्षा वाढवायच्या आणि करायचं नाही. जसं मी
तर मित्रांनो, पालकमंत्री होण्यासाठी चार नावे काढली आहेत मित्रांनो. तर ती चार नावे मी तुम्हाला सांगतो. तर पहिलं नाव म्हणजे राम सातपुते, दुसरं नाव म्हणजे बाबासाहेब देशमुख आणि तिसरं नाव म्हणजे समाधान आवताडे आणि चौथं नाव म्हणजे शहाजीबापू पाटील. तर तुम्हाला या चारपैकी कोण वाटतंय होईल पालकमंत्री, मला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा.